इथे कोकण महोत्सव सुरू झालेला आहे आणि आज आम्ही चाललोय विरार ईस्ट डीमार्टला.
Hey guys, welcome to my channel. तर कोकण महोत्सव इथे सुरू झाला आहे आणि आज आम्ही चाललो आहे डीमार्टमध्ये.
Let's go.
Let's go.
चला आपण जाऊया. आणि आज एकदम थंडगार वातावरण आहे.
तर मस्त एकदम वातावरण हिरवं, एकदम गार, एकदम मस्त वातावरण झालेलं आहे.
आणि इकडे थोड्याच पुढे गेल्याच्या नंतर याच याच गॅरेजच्या अपोजिट साईडला तुम्हाला एक शाळा दिसेल.
सूरज सूरज म्हणजे बिग बॉस मधला तो आठवला मला. हे आहे सेंट पीटर स्कूल, आमच्या जवळच आहे ही सेंट पीटर स्कूल.
सेंट पीटर त्या शाळेचं नाव आहे. तर एकदम चांगली शाळा आहे, एकदम मस्त.
आणि ही सिल्वर होम आहे, टॉवर आहे, आताच बांधला गेला आहे हा टॉवर.
तर त्याच्याच परत अपोजिट साईडला हा टॉवर आहे, नवीन बांधला गेला आहे.
आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त माझा फेवरेट ग्रे कलर आहे, तोच त्या टॉवरला मारलेला आहे.
सिल्वर टॉवर त्या टॉवरचं नाव आहे. तर ग्रे कलर दिलेला आहे, एकदम मस्त ग्रे आणि व्हाईट कॉम्बिनेशन पण एकदम छान आहे.
आणि एवढं इथे मस्त वारा आहे ना, एकदम मस्त वाटतंय मला.
नंतर पुढे गेल्यावर माझ्या शाळेच्या इथे बोर्ड लागलेला आहे. थांबा मी तो दाखवते. हा बघा ॲरो दिलेला आहे आणि त्या तिकडून त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर माझी शाळा येते.
नाही, चालू आहे ना?
माझ्या शाळेचं नाव स्वागत अकॅडमी स्कूल आहे.
इथं दिसतं इकडे.
तर त्या शाळेत मी शिकते. तर हा स सिग्नल सर्कल आहे. तर त्याच्यात थोडंसं पुढे गेल्यावर तुम्हाला दुकानं दिसतील. तर लेन्सकार्टचे आहेत, कपड्यांचे आहेत. तर थांबा दाखवते मी तुम्हाला. ते लेन्सकार्टचे, रुपेरी, हे सगळे कपड्यांचे शॉप आहेत, लाईनीत लागलेले आहेत.
कुठलं आहे? रुपेरी. रुपेरी लेन्सकार्ट.
आणि त्या शॉपच्या थोड्या अंतरावर एक तुम्हाला टॉवर दिसेल.
कुठे हा लोकेशन?
थांब दाखवते मी तुम्हाला. हे फर्निचरचं दुकान आहे.
अरे थांब.
हे बघा टॉवर. त्या टॉवरच्या लेफ्ट मारायचं, मग तुम्हाला आप आपलं डीमार्ट येईल, ईस्ट डीमार्ट. तर चला पुढे गेल्यावर मी तुम्हाला ते परत टॉवर दाखवते. तिकडे दोन टॉवर आहेत, एक ग्रे आणि व्हाईटमध्ये आणि एक असा येलो आणि व्हाईटमध्ये, असे दोन टॉवर आहेत जवळ. आणि इथून स्टार्ट होईल संतनगर. तर दोन मिनिटाच्या अंतरावर तो टॉवर लेफ्ट मारायचा, मग आपलं डीमार्ट येईल.
अच्छा, संतनगर एरिया.
आणि तिकडे इंटर टाटा क्रोमाचा इंटरप्राइज पण आहे, मी तुम्हाला दाखवते. त्याच्याच ऑपोजिट साईडला फर्निचरचं पण दुकान आहे, श्रीकृष्ण फर्निचर. हे बघा, हे दुकान आहे.
फर्निचर हा इथे क्रोमवाला आहे.
आणि त्याच्याच ऑपोजिट साईडला ऑपोजिट साईडला हे म्हणजे तुम्ही आला तर तुम्हाला असं कळेल लगेच ते दुकान कुठे आहे आणि काय.
काय नाव याचं?
तर थांबा, क्रोमा इन टाटा इंटरप्राइजचं शोरूम आहे. त्या टॉवरच्याच खाली आहे, जो मी तुम्हाला टॉवर दाखवलेला तो.
शोरूम आहे.
तर ह्याच्याच पुढे डीमार्ट येणार आहे, ईस्ट डीमार्ट, विरार ईस्ट डीमार्ट. ते हे बघा, तर डीमार्टच्याच पाठीमागे लोकल ट्रेन जातात. थांबा मी तुम्हाला दाखवते. मुंबईची लाईफलाईन आहे, लाईफलाईन आहे लोकल ट्रेन. तर चला आता आपण डीमार्टमध्ये जाऊया. चला let's go.
अन्न चहा Powder वगैरे इकडनं घेणं तिकडे निघूया, पण इकडे कसं काय?
फर्स्ट आम्ही डिसाईड केलं आहे का आधी आम्ही चहा पावडर घेणार, सोसायटीची चहा पावडर. तुम्ही कोणती घेता प्लीज मला कमेंट करा. ती टी पावडर घेतल्याच्या नंतर आम्ही ग्रोसरीकडे जाणार आहे. माझ्या मम्मीला गहू घ्यायचे आहेत, तर ते घेणार आणि मग नंतर घेऊ बाकीचे सामान. तर आज आम्हाला एवढी गर्दी नाही भेटली, नाहीतर कधी कधी प्रचंड गर्दी असते.
भेटताना भेटत नाही तेव्हा वस्तू. तर चला आता आपण ग्रोसरीकडे जाऊया. Let's go. तर हा ग्रोसरीचं हे आहे सेक्शन आहे. इथे तुम्हाला गहू, तांदूळ, ज्वारी सगळं भेटतं. तर आणि हे ऑइलचं सेक्शन आहे सेक्शन आहे. इकडे सगळे भेटतात जे तुम्हाला जे तुम्ही घेतात. सफोला सगळं, सफोला सगळं भेटतं. तर आम्ही संडेचा घेणार आहे, पण तुम्ही कोणतं घेतात? आम्ही तर सफोला घेतो. तर इथे गेलो लोणचं ते सेक्शन, त्यानंतर ऑइलचं सेक्शन, त्यानंतर हे घीचं सेक्शन म्हणजे तुपचं सेक्शन आहे. तर इकडे सगळे हे दिले, पाउचेस दिलेले आहेत. तर माझी मी आम्ही फॉर्च्यूनची किंमत बघतो कितीला आहे. नंतर पापडच्या सेक्शनमध्ये गेलो आम्ही. आम्ही पापडची किंमत बघितली आणि नंतर ते त्याच्या पुढे आम्हाला शेव दिसले, जे खिरीला खिरीसाठी वापरले जातात. आणि हे गिट्सचं आहे. नंतर मसाले येतात आणि मग नंतर हनी, मग नंतर हे बासुंदी आहे. बासुंदीचा जो मसाला असतो तो वापरला जातो तो आहे. आणि मग नंतर आम्ही गेलो ड्रायफ्रुट्सच्या इथे. तर इकडे आम-, आम्ही बदाम घेणार आहे. तर बदामची माझी मम्मी किंमत बघते. तुळशी आणि बदामचे विक्स स्मॉलचं जसे सेक्शन ठेवले आहेत. अमेरिका बदाम असे, नाही तर मिक्स ड्रायफ्रुट्स असे, पिस्ता असे ठेवले आहेत. आणि हे बघ माझी मम्मी पण घेते. आणि हे चिप्सचं आहे आणि हे चिवड्याचं दोन सेक्शन असे बनवलेले आहेत. आणि त्याच्या समोर कोल्ड्रिंकचं आता तुम्हाला मी दाखवलं ते. आणि हे मसाल्याचे म्हणजे पावभाजी मसाला, बिर्याणी मसाला, मसाल्याचं सेक्शन आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.